नमस्कार, मी धनश्री. Voice Of Dhanshree या नव्या कोऱ्या सिरीज मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मुंबईच्या जोगेश्वरीतील अनेक झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण प्रकल्प गेल्या अनेक वर्षांपासून रखडले आहेत, ज्यामुळे हजारो झोपडपट्टी धारकांना त्यांच्या हक्काच्या घरांचा आणि मूलभूत सुविधांचा लाभ मिळत नाहीये. विकासक निवडीवरून मतभेद, निधीची कमतरता आणि प्रशासकीय प्रक्रियांचा जटिल पेच यांसारख्या कारणामुळे हे प्रकल्प ठप्प झाले. यात सर्वात मोठा अडथळा ठरतोय तो म्हणजेच राजकीय हस्तक्षेप आणि प्रशासकीय नाकर्तेपणा, ज्यामुळे झोपडपट्टी धारकांचे भवितव्य अधांतरीच आहे. एसआरए प्रकल्पांना गती देण्यासाठी राजकीय नेत्यांनी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आपली जबाबदारी पार पाडण्यात पूर्णपणे अपयश दाखवले. राजकीय नेते आपल्या स्वार्थासाठी आणि मतपेटीच्या गणितांसाठी प्रकल्पांना खो घालतात, तर प्रशासकीय यंत्रणा कागदोपत्री कारवायांमध्ये अडकूनच पडते. विकासक आणि रहिवाशांमधील वादांना हाताळण्यातही प्रशासन पूर्णपणे असमर्थ ठरले आहे. काही ठिकाणी बिल्डरनी रहिवाशांना दिलेली आश्वासनेच पाळली नाहीत, तर काही ठिकाणी प्रकल्पांना मंजुरी मिळण्यासाठी लाचखोरी आणि भ्रष्टाचाराचा बोलबाला आहे. यामुळे प्रकल्पांचा खर्च वाढतो आणि सामान्य झोपडीधारकांचे हाल होत आहेत. जोगेश्वरीतील काही प्रकल्प गेल्या दहा वर्षांपासून प्रलंबित आहेत, तरीही सरकार आणि स्थानिक प्रशासन यांच्याकडून ठोस उपाययोजना दिसत नाहीत. निधीची कमतरता हा बहाणा बनलाय, परंतु खरे कारण आहे ते राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आणि प्रशासकीय सुस्ती. स्थानिक नगरसेवक आणि आमदार यांच्यातील राजकीय चिखलफेकीमुळे प्रकल्पांच्या प्रगतीवर परिणाम होतो. याचा फटका सामान्य माणसाला बसतोय, ज्याला आपल्या कुटुंबासाठी सुरक्षित निवारा आणि सन्मानजनक जीवनाची अपेक्षा आहे. सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार चोवीस मध्ये राजकीय हस्तक्षेप रोखण्याचे निर्देश दिले होते, पण त्याची अंमलबजावणी होताना काही दिसत नाहीये. हा प्रशासनाचा बेजबाबदारपणा आणि राजकीय स्वार्थाचा कळस आहे. या साऱ्या गोंधळात झोपडपट्टीधारकांचा विश्वास उडालाय. प्रशासन आणि राजकीय नेत्यांनी आपली जबाबदारी झटकून सामान्य माणसाला वाऱ्यावर सोडले. जोपर्यंत राजकीय हस्तक्षेप थांबत नाही आणि प्रशासकीय यंत्रणा पारदर्शकपणे काम करत नाही, तोपर्यंत जोगेश्वरीतील एसआरए प्रकल्पांचा प्रश्न सुटणार नाही. सरकारने तातडीने यात लक्ष घालून कठोर पावले उचलली पाहिजेत, अन्यथा झोपडपट्टी धारकांचा रोष वाढत जाईल आणि सामाजिक असंतोषाला खतपाणी मिळेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असल्यास Voice Of Dhanshree subscribe करा. तुर्तास धन्यवाद.